नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
गरजू गरिबांना केले ब्लँकेट वितरण. सात वर्षापासून भगत परिवार राबवत आहे सामाजिक उपक्रम. समाजामध्ये अनेक लोक बर्थडे, पुण्यतिथीवर लाखो रुपये खर्च करून साजरा करतात, मात्र त्यात समाजाला काही मिळत नाही. मात्र समाजसेवक जनार्दन भगत यांनी कुठलाही खर्च न करता आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनी शंभर गरजू गरिबांना थंडीपासून बचाव व्हावा म्हणून ब्लँकेट वितरण करून सामाजिक दायित्व निभावले. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत किड्स कॉन्व्हेंटचे अध्यक्ष श्री जनार्दन भगत यांचे वडील बुद्धवासी उत्तमराव भगत व आईचे वडील तुकाराम इंगोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामपंचायत वडधामना येथे गुरुवारी एका कार्यक्रमात गावातील गरजू लोकांना ब्लँकेट वाटप केले. उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्था वाडीच्या वतीने दरवर्षी भगत परिवार आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनी नवीन नवीन उपक्रम राबवत असतात, हे मात्र विशेष. नागपूर शहरातील थंडीला बघता यावर्षी गरजू गरीब लोकांना ब्लँकेट वाटप केले. कार्यक्रमाला वडधामना ग्रामपंचायतचे सरपंच धीरज आंबटकर, ग्रामविकास अधिकारी विष्णू पोटभरे, नागलवाडी ग्रामपंचायत माजी सरपंच नाना कापगाडे, पत्रकार विजय खवसे, सौरभ पाटील, शिक्षिका रजनी बडगे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांच्या हस्ते गरजू लोकांना ब्लँकेट वितरण करण्यात आले. यावेळी उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जनार्दन भगत यांनी कार्यक्रमाविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे मान्यवरांनी सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केले. ब्लँकेट मिळालं तुम्हाला आज?
आणि ब्लँकेट मिळाले मला धन्यवाद आहे.
हम्म हम्म
हे
काय घरी हम्म
आमची ग्रामपंचायत चांगली आहे. आम्हाला मला गाडी बी नाही भेटली.
हम्म अच्छा, गाडी पण पाहिजे का?
गाडी बी पाहिजे.
अच्छा, पण आता थंडीचे दिवस आहे तर ब्लँकेट मिळालं ना पण?
हां, थंडीचं ब्लँकेट भेटलं.
हम्म
आता दोन वर्ष झाली भेटू लागले.
अच्छा, बरोबर, ठीक आहे.
दोन वर्ष झाली भेटू लागले.
ते का आहे, मी सर्व पाहिलं, चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे बापा.
हा, थांबा थांबा, हा.
मी तर आभार मानतो.
हम्म
हो, बस आभार मानतो मी. चांगली गरम ते हे भेटून तरी पण चांगली आहे. आमचे आंबेडकर आहे, माझा नातू आहे पोलीसवाला, तो पाठवलं मला याच्याकडे बी पाण्यासाठी.
आज हे कोणा कोणा हे कोणातर्फे मिळालं आज?
लांजेवार म्हणजे भगत साहेब, मी भगत असो, मी भगत असाव.
अच्छा, भगत साहेब. अच्छा,
देवानंद भगत असो, माझी आई कौशल्याबाई उत्तमराव भगत, माझी मिसेस, माझी मुलगी, शाळेच्या प्रिन्सिपल, ह्या सगळ्या लोकांचा सहभाग असतो आणि म्हणूनच आपण इथपर्यंत हा प्रोग्राम असाच आपण पुढच्या वेळेस सुद्धा करू. त्यामध्ये खवसर असो, आपले सौरभ पाटील असो किंवा आमचे नानाभाऊ लाभकारे असो, आता धीरज भाऊ आणि साहेब जुळले, खरोखर खूप बरं वाटलं. आज सगळेजण आता थोड्या थोड्या आपण वाटप करू.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.